नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. झटपट गाजर आणि आवळ्याचं लोणचं आज मी दाखवणार आहे. तर इथे बघू शकता आवळ्याचं लोणचं दिसायला किती छान दिसतंय, अगदी तोंडात टाकण्याची इच्छा होते. तर हे झटपट आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते मी आज दाखवणार आहे आणि त्याचबरोबर हे गाजराचं लोणचं देखील दाखवणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी आठ ते दहा आवळे व्यवस्थित असे धुवून पुसून याच्या स्लाईस करून घेतलेल्या आहेत. तर अशा पातळ अशा स्लाईस करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून लवकर आवळ्याचं लोणचं मुरतं आणि चवीलाही छान लागतं. तर व्यवस्थितरित्या याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. सर्वप्रथम चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि इथे दोन चमचे लाल तिखट वापरलेलं आहे, बेडगी मिरचीचं तिखट आहे आणि एक चमचा हळद घातलेली आहे. इथे मी हिंग घातलेला आहे आणि इथे माझ्याकडे लोणचं मसाला आहे रेडीमेड, तर इथे मी दोन चमचे रेडीमेड लोणचे मसाला घालून घेणार आहे. तर या बाजूला मी ते फोडणी करून घेणार आहे. तर शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. तेलामध्ये इथे मोहरी ॲड केलेली आहे एक चमचा. तर मोहरी आपल्याला व्यवस्थित अशी तडतडू द्यायची आहे आणि याच्यामध्ये थोडासा हिंग मी इथे जास्त वापरलेला आहे आणि जिरे घालून घेतलेला आहे एक चमचा. मेथी दाणा तो घेतलेला आहे मी अगदी एक चमचा. इथे सात ते आठ लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे, ती पण फोडणीत ॲड केलेली आहे. हळद घेतलेली आहे आणि ही फोडणी आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायची आहे. इथे एक लिंबाचा रस घेतलेला आहे आणि हे मगाचं जे मिश्रण होतं त्यावर हे लिंबाचा रस घालून आपल्याला व्यवस्थितरित्या हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ही फोडणी थंड झाल्यावरच मग त्याच्यावर टाकायची आहे. तर ही मी दोन्ही लोणच्यासाठी एकदाच फोडणी रेडी केलेली आहे. तर अर्धी फोडणी मी गाजराच्या लोणच्यासाठी वापरणार आहे. तर व्यवस्थितरित्या छान याला फोडणी लागेल अशी घालून घ्यायची आहे आणि ही फोडणी व्यवस्थित अशी चमच्याच्या साहाय्याने याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. पातळ स्लाईस असल्यामुळे पटकन हे लोणचं खाल्लं जातं. तर तुम्ही नक्की ट्राय करा, दिसायलाही छान, चवीलाही छान आणि झटपट असं लोणचं बनतं. इथे गाजर मी मोठ्या किसणीनं किसून घेतलेलं आहे, तुम्हाला हवं तर तुकडेही करू शकता. चवीनुसार यामध्ये पुन्हा मीठ ॲड करून घेतलेलं आहे, हळद घातलेली आहे एक चमचा. आणि इथे बघू शकता आपला जो लिंबू लोणचे तयार मसाला होता तो मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तर तुम्हाला हवं तर थोडा एक चमचा जास्त ॲड केला तरी हरकत नाही. इथे तीन चमचे ॲड केलेला आहे. इथे मी सात आठ मिरच्या व्यवस्थित धुवून पुसून याला मध्ये भाग करून चार तुकडे करून घेतलेले आणि लिंबाचा एक रस घातलेला आहे. या मिरच्यांमुळे खूप छान चव येते याला. थंड झालेली जी राहिलेली फोडणी होती मगाशी बनवलेली ती मी यामध्ये घालून घेणार आहे. व्यवस्थितरित्या या गाजराच्या लोणच्याला ही फोडणी मी व्यवस्थित लावून घेणार आहे.
तर लहान मुलंही लोणचं अतिशय आवडीनं खातील. तर तुम्ही नक्की एकदा तरी हे लोणचं ट्राय करून बघा. आवळ्याचं झटपट लोणचं आणि गाजराचं झटपट लोणचं तर दिसायलाही खूप छान दिसतं आणि चवीला तर खूप सर्वोत्तम झालं आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.